डेफिनेटली वर्षा मॅमला आम्ही मिस करतोय. त्यांचं खूप मोठं योगदान आहे या मालिकेत. त्यांनी 4 वर्ष दिली आहेत या मालिकेला आणि त्यांच्यामुळे आणि इतर सर्व कलाकारांमुळे, आमच्या या सगळ्यांच्या एफर्ट्समुळेच ही मालिका इथपर्यंत. मी आमचा सेट मिस करतोय. जो शिर्के पाटलांचा वाडा आम्ही दाखवलेला तो आता नाही आहे. त्याच्यातला काही भाग अजून तसाच ठेवला आहे आम्ही. जर काही फ्लॅशबॅकचे वगैरे सीन्स आम्हाला दाखवायचे असतील तर ते आम्ही तिथे शूट करतो.
कधी याला आठवणार आणि मग आठवल्यानंतर मी तर वाट बघते कधी आठवणार. त्याच्यानंतर मग त्याच्याच मदतीने मग शालिनीला धडा शिकवता येईल, कारण तिने आधी शेखरदाजींना मारलं, आता माईंना मारलं आणि अर्थात संपूर्ण शिर्के पाटील कुटुंबाला मारलं.
बरं, अधिराजचं हे पहिलं लग्न आहे आणि पहिल्या लग्नाची ही मंगळागौर आहे खरं तर.
हं.
<laughs> काय फिलिंग आहे पहिल्या लग्नाच्या मंगळागौर पहिल्या खऱ्या बायकोसोबत? खऱ्या म्हणजे
हां. हो, हो, हो. मला कळला तो प्रश्न. फीलिंग म्हणजे आनंद होतोय की या मालिकेचं हे चौथं वर्ष आहे. इनफॅक्ट चौथं वर्ष पण पूर्ण झालंय आणि त्यानंतर ही तिसरी मंगळागौर आहे मालिकेतली. सो नेव्हर थॉट, जेव्हा मालिका सुरू केली होती तेव्हा अजिबात वाटलं नव्हतं की इथपर्यंत येऊ, 1100 एपिसोड पूर्ण होतील आणि आपण तोच सण तीनदा साजरा करू असं अजिबात वाटलं नव्हतं. बट जेन्युइनली की I feel blessed आणि स्वतःला लकी समजतो की मी या मालिकेचा भाग आहे. पण मंगळागौरबद्दल सांगायचं झालं तर एन्जॉय करतोय. हा मंगळागौर हा जो सिक्वेन्स आहे अख्खा, हा आधी जे काही दाखवलं आहे आम्ही त्यापेक्षा वेगळा आहे. कारण की यात वेगळ्या काही गोष्टी घडत आहेत आणि जे अधिराजला अजूनही आठवलेलं नाही आहे त्याचा पुनर्जन्म, तर त्याच्याशी काही ना काहीतरी कनेक्टेड, हां, त्याच्याशी निगडीत काहीतरी गोष्ट घडणार आहे.
निगडीत.
सो अधिराजला आठवेल का किंवा काय होणार आहे, तर हे इंटरेस्टिंग असेल बघणं. सो मी एन्जॉय करतोय. बाकी नित्याला विचारूया तिला कसं वाटतंय.
मला तर फार आनंद झालाय, कारण हे कोणीच म्हणजे अधिराज फॅमिली कोणीच तयार नव्हतं मंगळागौर करायला आणि मी त्यांना धमकी देऊन सांगितलंय की मला मंगळागौर करायची आहे, तर त्यामुळे त्यांना ती करावी लागते. तर मी तर खूप खुश आहे आणि मजा येते, कारण नित्याची पहिली मंगळागौर आहे. अर्थातच नित्याला माहिती आहे की ती गौरी आहे आणि गौरीची मंगळागौर झाली आहे आधी 2-3 वेळा, त्यामुळे गौरीला तसं माहिती आहे थोडं. पण आता नित्या असं आहे की मला तर काही माहीत नाहीये, मी तर पहिल्यांदाच करते, तर ती एक वेगळीच मजा आहे. बाकी घडणार तर आहे, काही ना काहीतरी नक्कीच घडणार आहे. जसं नेहमी काही ना काहीतरी ट्विस्ट येत असतो मालिकेत, तसं आताही काहीतरी घडणार आहे. आणि जसं मंदार म्हणाला की अधिराजला अजूनही आठवलेला नाही की तो जयदीप आहे, तर काय माहीत आता मंगळागौरच्या दरम्यान त्याला आठवतंय की नाही की तो जयदीप आहे, मी गौरी आहे.
माहीत नाही. <laughs>
बरं, गौरी पुन्हा एकदा गौरीच्या लुकमध्ये आली आहे. स्वतःला पुन्हा एकदा असं बघितलंस, काय फिलिंग होत्या? खरं तर तुझा या लग्नानंतरचा लुक पण खूप सुंदर आहे, गोल साडीवाला. छान वाटतं.
Thank you, thank you. एकतर नऊवारी म्हणजे खूप कम्फर्टेबल आउटफिट आहे आणि त्यात जेव्हा जेव्हा मी नऊवारी नेसते तेव्हा तेव्हा मला असं फील येतो किंवा लूक असा येतो की गौरी दिसते. तर गौरी तर अर्थातच कायम सोबत असणार आहे आणि काय म्हणजे खूप प्रेम आहे गौरीवरती माझंही तुमचंही आणि कायम गौरी तितकीच जवळची आणि हक्काची व्यक्ती असणार आहे. त्यामुळे मला आत्ताही नेसल्यानंतर रेडी झाल्यानंतर सुद्धा अर्थातच गौरीची आठवण आली आणि पहिली मंगळागौर आठवली. तेव्हा मी तयार झालेली, तेव्हाची सगळी गंमत, तेव्हा मी खेळलेले खेळ आणि अजून काही मैत्रिणी होत्या माझ्या फर्स्ट सीझनमधल्या, ज्यांना मी आता मिस करते अर्थात. तर सगळंच आठवतं मग.
जयदीप, तुझ्या खऱ्या आयुष्यात किंवा तुमच्या खऱ्या आयुष्यात तुम्ही अशी लांबून कधी मंगळागौर बघितलंय का फॅमिलीच्या कोणत्या फ्रेंड सोबत किंवा असं? कारण तू इथेच खूप जज करतोस खूप मंगळागौर लांबूनच.
<laughs> नाही, मंगळागौरचा एक्सपिरियन्स हा मालिकेतलाच आहे.
<laughs>
मालिकेतच मी हा एक्सपिरियन्स घेतला आहे आणि खऱ्या आयुष्यात नाही, असं कधीच मी गेलो नाही आहे कुठेही. मंगळागौरचं फंक्शन किंवा असं कुठेही पार्टिसिपेट केलं नाही आहे. पण मजा येते. I think आपले को ॲक्टर्स सगळे गेम्स वगैरे खेळतायत आणि ते एन्जॉय करतायत, तर त्यांना बघून मला सुद्धा आनंद होतो. पण खऱ्या आयुष्यात नाही असं काही एक्सपिरियन्स केलाय.
पण मंगळागौरीला ना खूप काय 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 बनवलं जातं, छान छान गोष्टी बनवल्या जातात. गौरीकडून खूप गोष्टी आई तिची पाठवत असते. त्यावेळेला श्रावणाचे काही स्पेशल मेनू आलेत का गौरीकडून काही? <laughs> गिरिजाकडून.
स्पेशल फूड.
नाही, अजून तर असं स्पेशल स्पेशल काही आलं नाहीये. पण मला असं वाटतं माझी आई जे काही बनवते ते स्पेशलच असतं. कारण की प्रत्येक पदार्थात तितकंच प्रेम असतं आणि तितकीच चव असते. त्यामुळे ते सगळेच पदार्थ चविष्ट असतात आणि ती तिचं तिचं एक काही ना काहीतरी नवीन काय बनवता येईल असा ती विचार करते आणि ती प्रेमाने रोज बनवून देत असते. त्याच्यामुळे असं श्रावण स्पेशल असं काही नाही आलंय. पण जे येतं ते कमाल असते. मी एन्जॉय करते आणि मी ब्रेकची वाट बघत असते.
हो, आणि ब्रेकमध्ये आम्ही सुद्धा एन्जॉय करतो.
बरं, आता तुमचं जरा सेट चेंज झालाय, खूप गोष्टी बदलल्या आहेत सध्या सेटवरती. जुन्या सेटला मिस करताय का? जुनी माणसं सुद्धा जुन्या सगळेच कलाकार होते एकंदरीत, ते सगळ्यांना मिस करताय का? किंवा तिकडचे मंगळागौरीचे अनुभव आता काय वाटतंय तुम्हाला?
डेफिनेटली आम्ही आमचा सेट मिस करतोय. जो शिर्के पाटलांचा वाडा आम्ही दाखवलेला तो आता नाही आहे. त्याच्यातला काही भाग अजून तसाच ठेवला आहे आम्ही. जर काही फ्लॅशबॅकचे वगैरे सीन्स आम्हाला दाखवायचे असतील तर ते आम्ही तिथे शूट करतो. पण आता मेनली हे जे तुम्ही बघताय अधिराजचं घर आमच्या मागे, तर हाच आमचा मेन सेट आहे. आणि आता हे गावातलं घर जे आम्ही दाखवतो इथेच आम्ही मोस्टली शूट करत असतो. बट या तो सेट मिस करतोय, ती अख्खी टीम मिस करतोय. जे शिर्के पाटील कुटुंब होतं, माझे भावंड होती, माझी भावंड, सगळ्या त्या घरातल्या सुना आणि आम्ही पर्सनली सुद्धा खूप जेल झालेलो. खूप छान बॉन्डिंग होतं आमचं, अजूनही आहे. पण आता ते मालिकेत नाही आहेत, तर रोज भेटणं होत नाही. सो I think त्या सगळ्यांनाच मिस करतोय आणि पण आता ही नवीन फॅमिलीसुद्धा खूप छान आहे आणि आमचं तसंच बॉन्डिंग या फॅमिलीसुद्धा झालेलं आहे आणि तितकेच हे सुद्धा जवळचे आहेत. So no complaints. काही लोक मालिकेतून जातात तर काही नवीन येतात. सो त्या सगळ्यांनाच आम्ही welcome केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आपलेसं करून घेतलं आहे.
बरं, जयदीप तुलाच आहे. वर्षाताईंबद्दल काय सांगायला आवडेल? त्या आता नाही आहेत इथे. अनेक गोष्टी चेंज झाल्यात आता. त्या मालिका सोडून दुसरा एक छान शो करतायत किंवा आता त्यांचं एक मार्गदर्शन देखील असावं इथे असं मला वाटतंय, पण आता काय सांगशील?
डेफिनेटली वर्षा मॅमला आम्ही मिस करतोय. त्यांचं खूप मोठं योगदान आहे या मालिकेत. त्यांनी 4 वर्ष दिली आहेत या मालिकेला आणि त्यांच्यामुळे आणि इतर सर्व कलाकारांमुळे, आमच्या या सगळ्यांच्या एफर्ट्समुळेच ही मालिका इथपर्यंत पोहोचली आहे. सो त्यांचं योगदान खूप मोठं आहे आणि त्यांचं जे कॅरेक्टर आहे माई, तर ते खूप पॉप्युलर झालं. लोकांनी नंदिनी शिर्के पाटील यांना सुद्धा खूप प्रेम दिलं आणि आम्ही we never thought की आपल्याला कधी वर्षा उसगावकर मॅमसोबत काम करायला मिळेल, कधी आपल्याला तो चान्स मिळेल. पण thanks to this show, या मालिकेमुळे ते शक्य झालं. सो खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या त्या या मालिकेत होत्या. मालिका 4 वर्ष चालू होती आणि आता त्या या मालिकेत नाही आहेत. सो डेफिनेटली वाईट वाटतंय, पण चेंजसुद्धा गरजेचा असतो. I think त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यात एक चेंज हा ऑफकोर्स त्यांनी विचार केला असणार की आपण आता वेगळं काहीतरी करूया. त्यामुळे त्या या शोमध्ये नाही आहेत आणि दुसरा शो करतायत. पण आमच्या विशेस त्यांच्यासोबत आहेत. सो I think त्यांना मी ऑल the best म्हणेन आणि त्यांना एवढंच म्हणेन की जिथे कुठे जाल तिथून जिंकून या.
बरं, फक्त आता शेवटचा प्रश्न की अधिराजला सगळं कधी आठवणार आहे आणि जर आठवलं तर तो शालिनीशी कसा वागेल?
<laughs> अधिराजला सगळं आठवण्यासाठी आपल्याला अजून 15-20 इंटरव्ह्यू करायला लागतील.
दोघांनी सांगा.
<laughs> त्यानंतर त्याला आठवेल.
किती लग्न होणार आहेत मग त्या
अजून आम्हाला 4-5 लग्न करावे लागतील. सो नाही, बट जोक्स अपार्ट, मला सुद्धा नाही माहीत अजून. पण आता जे काही मालिका चालू आहे ते आम्ही एन्जॉय करतोय. त्याला अजून छान ड्रामॅटिक सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. अजून ज्या ज्या गोष्टी ज्या आम्ही दाखवतोय मालिकेत त्या छान प्रेझेंट करण्याचा प्रयत्न आहे अख्ख्या टीमचा. आणि काही गोष्टी रिपिटेटिव्ह होतात, कारण मालिका इतक्या वेळेपासून चालू आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी त्या रिपीटसुद्धा दाखवल्या जातात. पण त्याचं रिझन आहे, कारण की आमचा पुनर्जन्म झाला आहे. सो नित्याला त्या सगळ्या गोष्टी आठवल्या आहेत, अधिराजला अजून आठवल्या नाही आहेत. तर नित्या अधिराजला आठवून देण्याचा प्रयत्न करते. पण या सगळ्या गोष्टी कशा आम्ही छान ड्रमॅटिकली दाखवू शकतो किंवा दाखवू आणि छान प्रेझेंट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सो माहीत नाही त्याला कधी आठवेल, पण मालिका आम्ही एवढंच म्हणेन की आम्ही मेहनत घेतोय, आमची टीम मेहनत घेते मालिकेवर. सो I think तुमचं प्रेम कुठेही कमी करू नका, तुमचं प्रेम असंच राहू देत आमच्या मालिकेवर.
Thank you.
अर्थातच माहीत नाहीये की अधिराजला कधी आठवणार आहे, पण त्या प्रयत्न करत राहणार आहे आणि जोपर्यंत त्याला आठवत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहणार आहे. त्याचबरोबर इथे शालिनी जे काही कारस्थान रचते त्याला पण ती सामोरी जाणार आहे आणि ती तिचे 100% देणार आहे. बाकी आता माहीत नाही कधी याला आठवणार आणि मग आठवल्यानंतर मी तर वाट बघते कधी आठवणार, त्याच्यानंतर मग त्याच्याच मदतीने मग शालिनीला धडा शिकवता येईल, कारण तिने आधी शेखरदाजींना मारलं, आता माईंना मारलं आणि अर्थात संपूर्ण शिर्के पाटील कुटुंबाला मारलं आणि त्याच्यामुळे खूप त्रास झाला शिर्के पाटील कुटुंबाला, त्यामुळे त्याचा तर बदला घ्यायचाच आहे, पण त्याच्या आधी अधिराजला आठवलं पाहिजे की तो जयदीप आहे. तर बघूयात कधी आठवतंय त्याला.
आणि जेव्हा आठवेल तेव्हा मग तो शालिनीला सोडणार नाही, हे नक्की.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.